त्या बाग पाहिलेला आहे आणि मी डाळिंबामध्ये गेल्या 35 वर्षापासून काम करतो. पण मी जातीवंत शेतकरी असून कन्सल्टंट आहे. मी शेतकऱ्याला लुटायचं काम करत नाही. मी फक्त त्यांना सल्ले द्यायचं काम करतो आणि माझ्या सल्ल्याचं मी माफक हे करतो. आणि मी कुठल्या कंपनीबरोबर टाईप नाही राहत. मी कुठल्या मोठ्या जो शेतकरी छोटा मोठा याचा विचार करत नाही. मी सर्व एक समान शेतकऱ्यांना गाईड करतो. आणि आता किडी रोखाबद्दल सांगणं तर काय लई योग्य होणार नाही आता याच्यामध्ये.
एक खोड तंत्रज्ञान.
आणि एक खोड तंत्रज्ञान असं आहे की 1988 साली माझ्याकडे गणेश डाळिंब होतं एक 3000. त्याच्यामध्ये अनावधानाने एक 20-25 झाडं तयार झालेली होती एका खोडावरती. त्यांचा आकार छत्री टाईप आणि त्यांचे 80% फळं जे आहेत ते 700-800 ग्रॅमचे आणि एका साईजची. जसं आपण बाकी याच्यामध्ये जर कलम जर लावले आपण, त्या कलमाचे फळं एकसारखे भेटतात. तसं एक खोड तंत्रज्ञानामध्ये पूर्ण फळं 80% फळं एका साईजचे भेटणार आपल्याला आणि क्वालिटी एकदम चांगली भेटते याच्यामध्ये. हा जुना अनुभव आहे माझा आणि मी 2 वर्षापासून हे आत्ता मी हे यूट्यूबवर पाहिलं, पण याच्या अगोदर मी काही बाग तयार केलेली आहे.
प्रवीण एक खोड तंत्रज्ञानाबद्दल तुमचं काय मत आहे?
एकदम ओके आहे आणि शेतकऱ्यांनी हे अवलंबावं. जे 3-3 4-4 ब्रँचेस ठेवून विद्यापीठाचा जो कन्सेप्ट होता, एकाला पिन होल बोरर झाला तर दुसरा जगळ, जसं आपले जुने वंशज सांगायचे 2 मुलं पाहिजे, एक गेला तर दुसरा आपलाही करेल, पण ते ह्या आत्ताच्या युगामध्ये हे ते खोटं आहे. एकच खोड आणि हेच तंत्रज्ञान सध्या शेतकऱ्याला तारू शकेल आणि कमी खर्चामध्ये शेतकरी मार्केटला जाईल. जो समजा शेतकऱ्यांना 4-4 8-8 दिवसाला स्प्रे मारायचा जो सवय लागलेली आहे किंवा अनावश्यक जमिनीतून रासायनिक फर्टिगेशन करायची सवय लागलेली आहे, ते बंद होईल याच्यामुळं. आणि जो आपण जमिनीमध्ये 3-3 4-4 लॅटरल टाकतो, यात अनावश्यक पाणी देतो, त्याची गरज नाही. याला एकच लॅटरल आणि 2 ड्रिपर याच्यावर सफिशियंट आहे. कारण की मी 88पासून याच्यामध्ये आहे. माझ्याकडे एकच लॅटरल आणि 2 ड्रिपर एवढंच होतं, तर त्याच्यावर उत्कृष्ट माल निघायचा 700-800 ग्रॅमचा. त्यामुळे हा जो कन्सेप्ट आहे तो एकदम सिंगल खोड पद्धतीचा एकदम चांगला आहे आणि शेतकऱ्याला परवडणारा आहे. जे आता काही शेतकरी एकरी 3-3 4-4 लाख रुपये खर्च करतायत आणि हातात 2 लाख येतात, हा एक खोड पद्धतीमुळे तो कन्सेप्ट बदलून जाणार आहे आणि हाच कन्सेप्ट भविष्यात शेतकऱ्याला तारणार आहे. एवढं बोलून मी थांबतो.